सिल्वर मेडल प्रवीण हरनाबळ पुणे जिल्हा आणि गोल्ड मेडल ज्ञानेश्वर देसाई कोल्हापूर. या चारही मल्लांना विनंती आहे आपले मेडल स्वीकारण्याकरिता आपण इथे मॅट जवळ यावं. एन I S कुस्ती कोच आणि पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष आदरणीय मारुती मारकड सर यांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे.
तुम्ही मला सांगा तसं करणार.
या ठिकाणी अहिल्यानगर कुस्तीगीर संघाचे
कोच साहब, कोच साहब, बाकी सब पीछे जाओ. एक कोच रहो, बाकी सब पीछे जाओ.
कार्यालयीन सचिव निलेशजी मदने.
बैरिकेड के पीछे, बैरिकेड के पीछे.
चला प्रवीणजी शिंदे सातारा तृतीय क्रमांक, हितेशजी सोनवणे तृतीय क्रमांक चंद्रपूर, द्वितीय क्रमांक प्रवीण हरनाबळ पुणे जिल्हा, प्रथम क्रमांक ज्ञानेश्वर देसाई कोल्हापूर. चारही मल्लांना विनंती आहे समोर या. या ठिकाणी भारतीय जनता युवा मोर्चा पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष माजी उपसरपंच तथा शासन नियुक्त नगरसेवक संदीप बाबा सातव पाटील आपलं स्वागत आहे.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये आशुतोष बोंडवे पुणे जिल्हा ब्रॉन्झ पदकाचा मानकरी.
या ठिकाणी विनंती करतो मारुती मारकड सर, त्याचप्रमाणे निलेशजी मदने, संदीप बाबा सातव पाटील यांना विनंती करतो मेडल देण्याकरिता आपण मॅटवरती यायचं आहे. आदरणीय पंचायत समिती सदस्य राजेंद्रजी भुजबळ सर आपल्याला देखील विनंती आहे मेडल्स प्रदान करण्याकरिता आपण या ठिकाणी यावं.
अनिकेत जाधव मुंबई शहर, ओंकार पाटील कोल्हापूर फायनल साठी आहे ब्याऐंशी किलो फायनल.
धन्यवाद सर. या ठिकाणी मेडल्स प्रदान करण्याकरिता निलेशजी मदने, आदरणीय मारुती मारकड सर, त्याचप्रमाणे राजेंद्रजी भुजबळ आणि शासन नियुक्त नगरसेवक संदीप आबा सोमनाथ सातव पाटील आपल्याला विनंती आहे मेडल्स प्रदान करण्याकरिता आपण इकडे यावं. सरपंच अशोकजी फुलावरे साहेब आपल्याला देखील विनंती आहे.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये मकरंद चव्हाण छत्रपती संभाजीनगर हे पैलवान ब्रॉन्झ पदकाचे मानकरी ठरलेले.
या ठिकाणी साठ किलो वजनी गटामध्ये तृतीय क्रमांक अर्थात ब्रॉन्झ मेडल मिळवले प्रवीण शिंदे सातारा यांचा सन्मान कार्यालयीन सचिव आदरणीय निलेशजी मदने यांच्या शुभ हस्ते पार पडतोय. धन्यवाद. यानंतर पुढील सन्मान ब्रॉन्झ मेडल हितेश सोनवणे चंद्रपूर यांचा सन्मान करण्याकरिता पंचायत समिती सदस्य आदरणीय राजेंद्रजी भुजबळ साहेब मी आपल्याला विनंती करतो आपण हितेश सोनवणे यांना ब्रॉन्झ मेडल देऊन सन्मानित करावं.
स्वयंसेवक ताबडतोब मॅट क्रमांक एक वरती या.
सरपंच अशोकजी फुलावरे,
स्वयंसेवक ताबडतोब मॅट क्रमांक एक वरती या बरं.
अशोकजी फुलावरे सरपंच साहेबांना विनंती आहे या आपल्या शुभहस्ते हितेश सोनवणे यांचा सन्मान केला जातोय. यानंतर पुढील सन्मान अर्थात रौप्य पदक प्रवीण हरणावळ पुणे जिल्हा यांचा सन्मान करण्याकरिता एन I S coach आणि पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे वरिष्ठ उपाध्यक्ष आदरणीय मारुती मारकड सर आपलं या ठिकाणी आपल्या शुभ हस्ते पैलवान प्रवीण हरणावळ यांना सन्मानित केलं जात आहे.
स्वयंसेवकांनी मॅट क्रमांक एक वर लवकरात लवकर यायचे. चालू कुस्तीनंतर बहात्तर किलोची ब्रॉन्झ मेडलसाठी कुस्ती होणार आहे. दीपक पवार अहिल्यानगर लाल कास्टूम वर्सेस अमृत रेड रेडेकर कोल्हापूर जिल्हा निळा कास्टूम.
धन्यवाद डीजे, धन्यवाद. आणि यानंतर गोल्ड मेडल अर्थात प्रथम क्रमांक कोल्हापूरवरून मी इथे का आलोय हे सांगण्यासाठी येतोय ज्ञानेश्वर देसाई, प्रथम क्रमांक अर्थात गोल्ड मेडल पारितोषिक मिळवतोय.
या पैलवानांनी ताबडतोब तयार होऊन मॅट क्रमांक एक पाशी.
सन्मान करण्याकरिता नगरसेवक संदीप बाबा सातव पाटील यांना विनंती करतो. धन्यवाद. सर्व विजयी मल्लांचं मनापासून हार्दिक हार्दिक अभिनंदन. विजयी मल्लांचं आपण हार्दिक अभिनंदन करूया. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं अभिनंदन करूया. प्रचंड मेहनत, कष्ट, जिद्द, चिकाटी या सर्व पंचसूत्रीचा वापर करून पैलवान मंडळी खऱ्या अर्थानं अहोरात्र मेहनत घेऊन या क्षणापर्यंत पोहोचतात. आपल्या विजयाबद्दल मनपूर्वक हार्दिक अभिनंदन.
ओंकार पाटील कोल्हापूर सुवर्ण पदक आणि अनिकेत जाधव मुंबई शहर.
या ठिकाणी शिरूर तालुका क्रिकेट असोसिएशनचे उपाध्यक्ष यशवंत भाऊ पाचंगे उपस्थित होत आहेत. आपलं हार्दिक स्वागत मंचावर.